नमस्कार मंडळी, Aamcha kokan या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आता नाव कसं बोलला?
विलास विठ्ठल मालवणकर.
विलास विठ्ठल मालवणकर, खालची तेलीवाडी, हरकूळखुर्द आहे. आणि सोबत माझ्याबरोबर चंद्रकांत सीताराम तेली, खालची तेलीवाडी, हरकूळखुर्द.
चंद्रकांत सीताराम.
हे आता माझ्यासोबत आहे इथे. आणि हे
कुत्र्याचं औषध.
कुत्र्याचं औषध, जर कुत्रा वगैरे चावला तर त्याला केळ्यातून ते औषध द्या. 2-3 दिवस घ्यायचं असतं. पथ्य वगैरे काय पाळण्याची काही गरज आवश्यकता नाही. असे बरेच पेशंट त्यांच्याजवळ येतात आणि ते औषध देऊन बरे करतात. तरी आपणास कोणाला गरज भासल्यास, कधी कोणालाही गरज भासल्यास मी त्यांचा पत्ता सांगितलेला आहे, हरकूळखुर्द खालची तेलीवाडी. तर आपण नक्कीच त्यांना भेट देऊ शकता. नमस्कार, आपलं नाव कसं?
विलास विठ्ठल मालवणकर.
विलास विठ्ठल मालवणकर, हरकूळखुर्द खालची तेलीवाडी ना?
तेलीवाडी.
तुम्ही कुत्रा चावला तर औषध वगैरे देता ना?
हा, गावठी गावठी.
गावठी औषध देता?
हो, तीन केळी.
काय काय लागतं?
तीन केळी फक्त.
तीन केळी.
हा.
आणि त्या सकाळी खावणे, संध्याकाळी खावणे.
हे घेऊन यायचे तीन केळी.
आवरा मटकी काय पाळूक नको.
म्हणजे पथ्य कुठचा पाळायचा काय गरज नाही.
पथ्य बिथ्य काय नाही.
किती दिवस देता?
किती? 2 दिवस खावणे, 3 दिवस खावणे.
तीन केळी फक्त आणायची.
तीन केळी फक्त आणायची.
तीन केळी फक्त. तू किती तीन केळी, तीन केळी एक एक दिवस खा.
म्हणजे 2-3 दिवस खायचं ते औषध. पथ्य पाळण्याची काय गरज नाही.
पथ्य बिथ्य काय नाही.
अच्छा, असे तुमच्याकडे बरेच पेशंट आले असतील ना?
होय, होय.
आणि येत पण असतील.
हा.
जर असा कुठे कुत्रा चावलेला वगैरे पेशंट असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण गावठी औषध नक्कीच घेऊ शकता. आणि हे औषध 21 दिवसाच्या आतमध्ये घेतलं पाहिजे. ते बोलले तीन केळी लागणार, ते केळ्यातून ते औषध देतात. मी त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचं नाव दोन्ही देत आहे, तरी त्यांच्याशी संपर्क साधून आपण औषध घेऊ शकता. कोणाला जर गरज भासलीच तर ते औषध, गावठी औषध नक्की घेऊ शकता. धन्यवाद.